उदगिरी शुगरच्या गळीत हंगामाची सांगता. आर नाईक निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि इयत्ता अकरावी व बारावी सायन्ससाठी NEET, J E E, C E T integrate program आणि इंग्लिश मीडियम कॉमर्स कॉलेज. प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: पीसीएमबी तसेच मॅट या विषयांच्या स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक, विकली तसेच कंबाईन सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट, विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी डीएसपी प्रणालीची खास सोय, संपूर्ण अभ्यासक्रम सखोल आणि मुद्देसूद शिकवला जात असल्याने एक्स्ट्रा ट्युशन व कोचिंगची गरज नाही. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. एकाच छताखाली J E E, NEET, C E T, C A, C S यासह इतर तीस ते पन्नास परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. बारावी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश, संपूर्ण प्रक्रियेचे मार्गदर्शन. आपला एक योग्य निर्णय आपल्या पाल्याचे भविष्य बदलवू व घडवू शकतो. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: श्रीनगर कुंडल रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क क्रमांक नव्वद अकरा सत्तेचाळीस शहाण्णव पंच्याण्णव अथवा नव्वद शहात्तर ब्याण्णव चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर. मौजे बामणी पारे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील उदगिरी साखर कारखान्याच्या सन दोन हजार तेवीस चोवीस या अकराव्या गळीत हंगामाची सांगता गव्हाण पूजा करून करण्यात आली. यावेळी कारखान्याचे पूर्णवेळ संचालक उत्तम पाटील म्हणाले की, कारखान्याचे संस्थापक डॉक्टर शिवाजीराव कदम सर व कारखान्याचे चेअरमन माननीय डॉक्टर राहुल कदम यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याची उत्तरोत्तर प्रगती सुरू आहे. या हंगामामध्ये गळीतास येणाऱ्या ऊसास एकरकमी एफ आर पी प्रमाणे पेमेंट अदा करीत आहोत. हंगामाचा आढावा घेताना पूर्णवेळ संचालक यांनी हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकशे एक्केचाळीस दिवसामध्ये सहा लाख सदतीस हजार आठशे सोळा मे टन ऊसाचे गाळप केले असल्याचे सांगितले. याप्रसंगी जास्तीत जास्त ऊस तोडणी वाहतूक करणारे कंत्राटदार तसेच हंगामी कामे करणारे कंत्राटदार यांचे सत्कार कारखान्याचे मार्गदर्शक मोहनराव कदम व डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचप्रमाणे राष्ट्रीय सुरक्षितता सप्ताहानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमधील विजेत्या कर्मचाऱ्यांचेही सत्कार करण्यात आले. कारखान्याचे संस्थापक डॉक्टर शिवाजीराव कदम यांनी हा गळीत हंगाम पार पडण्याकरिता ऊस पुरवठादार शेतकऱ्यांनी त्यांचा ऊस गळीतासाठी उदगिरी कारखान्याकडे पाठवल्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार मानले. शेतकऱ्यांनी ज्या विश्वासाने ऊस गळीतासाठी पाठविला, त्याच विश्वासाने त्यांचे ऊसाचे वेळेत पेमेंट केले जाईल, असेही त्यांनी सांगितले. यावर्षी कमी पाऊस झाल्यामुळे ऊसाची कमी उपलब्धता असतानाही सहा लाखाच्या वर गळीत झाल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. या हंगामासाठी ऊस तोडणी मजूर कमी उपलब्ध झालेले आहेत, त्यामुळे पुढील हंगामासाठी ऊस तोडणी यंत्रणेवर भर देण्याबाबत त्यांनी सूचना केल्या.
कारखान्याचा हंगाम यशस्वी करण्यासाठी ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार, मजूर यांनी मोलाचे सहकार्य केलेले आहे. शेतकऱ्यांचे जसे पेमेंट वेळेत केले जाईल तसेच तोडणी वाहतूक यंत्रणेचेही संपूर्ण पेमेंट वेळेत केले जाईल असा विश्वास व्यक्त केला व पुढील हंगामासाठीही सहकार्य करावे असे आवाहन केले. सदर कार्यक्रमाकरिता जयसिंगराव कदम, आबासाहेब चव्हाण, जे के बापू जाधव, मधुनाना भोसले, विट्याचे सुरेश पाटील, पुण्याचे मुकुंद बोधनकर, शास्त्रज्ञ गोकरे, बामणीचे सरपंच आनंदराव शेळके, उपसरपंच अभिजित शिंदे, भरत लेंगरे, महावीर शिंदे, कारखान्याचे अधिकारी कर्मचारी तसेच ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार तसेच हंगामी कंत्राटदार व मजूर आणि हितचिंतक उपस्थित होते. कारखान्याचे संचालक प्रल्हाद पाटील यांनी आभार मानले तर सूत्रसंचालन प्रशासकीय अधिकारी बशीर संदे यांनी केले.